Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्यावर जबरदस्तीने संबंध केल्याचा गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल. वंचित आघाडीचे Sangli जिल्हाध्यक्ष शंकर माने यांनी लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून पीडितेस गरोदर करून मूल प्राप्त केले. तसेच कवठेमहांकाळ येथे कागदपत्रे काढण्यासाठी त्या आल्या असता शंकर माने यांच्यासह घरच्यांनी मारहाण केल्याची तक्रार पीडितेने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. वंचित आघाडीचे Sangli जिल्हाध्यक्ष शंकर मार्तंड माने यांच्यासह तिघांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात शंकर माने यांना कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शंकर माने याने लग्नाचे आमिष दाखवून वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून फिर्यादीस गरोदर करून मूल प्राप्त केले. त्यानंतर तक्रारदार यांनी यासंबंधी कागदपत्रे काढण्यासाठी कवठेमहांकाळ येथील जुने बसस्थानक ऑफिसमध्ये मागण्यासाठी आले असता यावेळी शंकर माने यांनी तक्रारदार यांना मारहाण केली म्हणून तक्रारदार यांनी घाबरून जाऊन झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. शंकर माने यांनी लग्नाचे आमिष दाखवून सन दोन हजार सात ते तेवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत संबंध ठेवून फसवणूक केली. तसेच इतर तिघांनी यांना हाताने मारहाण केली म्हणून चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.